आज संध्याकाळी 7:30 वाजता भारत विरुद्ध पाकिस्तान क्रिकेट सामन्याचा टॉस होणार आहे. भारतीय संघाच्या वतीने Suryakumar Yadav टॉससाठी मैदानावर उतरणार आहेत आणि प्रोटोकॉलनुसार त्यांना पाकिस्तानच्या कॅप्टन सलमान अलीसोबत हस्तांदोलन करावं लागेल. मित्रांनो, इथेच खरा प्रश्न उभा राहतो. हे हस्तांदोलन म्हणजे पहलगाव हल्ल्यात प्राण गमावलेल्या निष्पाप लोकांचा अपमान ठरेल का? याला जबाबदार कोण? Suryakumar Yadav, BCCI की भारत सरकार? पहलगाव हल्ला आठवण अजून ताजी आहे. 14 सप्टेंबर म्हणजेच आजला 145 दिवस झाले त्या भयानक घटनेला. काश्मीर खोऱ्यातील पहलगावमध्ये दहशतवाद्यांनी हिंदू पर्यटकांवर टार्गेट करून हल्ला केला. एका बापाला त्याच्या 3 वर्षांच्या मुलासमोर गोळ्या घालून ठार मारण्यात आलं. 27 निष्पाप पर्यटकांचा बळी गेला. घरांवर, बसवर, हॉटेलांवर गोळीबार करून लोकांना कापून काढलं गेलं. हा हल्ला इतका भयंकर, इतका कायरतेने भरलेला होता की संपूर्ण देशाचा संताप उसळला. भारताची पहिली कारवाई. त्या रात्रीपासून सरकारने काही कठोर निर्णय घेतले. एक, 1960 नंतर पहिल्यांदाच इंडस वॉटर ट्रिटी रद्द केली. भारतात राहणाऱ्या पाकिस्तानी नागरिकांचे व्हिसा ताबडतोब रद्द करून त्यांना परत पाठवण्यात आलं. पाकिस्तानी कलाकारांवर बंदी घातली गेली. फवाद खानची अभीर गुलाल नावाची फिल्म रिलीज होण्याआधीच थांबवण्यात आली. पण खरी कारवाई झाली 7 मेच्या रात्री. भारतीय सेनेने ऑपरेशन सिंदूर करून सीमा भागातल्या अनेक दहशतवादी तळांना उडवून टाकलं. युद्ध सदृश्य परिस्थिती. भारताचे ड्रोन थेट रावलपिंडी स्टेडियमपर्यंत जाऊन हल्ले करू लागले. पाकिस्तानकडूनही गोळीबार आणि बॉर्डरवर तणाव वाढला. भारताचे ड्रोन थेट रावलपिंडी स्टेडियमपर्यंत जाऊन हल्ले करू लागले. पाकिस्तानकडूनही गोळीबार आणि बॉर्डरवर तणाव वाढला. IPL आणि PSL दोन्ही लीग स्थगित झाल्या. लोकांना खात्री पटली होती की आता खरी युद्धाची वेळ आली आहे. पण अचानकच युद्धविरामाची घोषणा झाली. प्रश्न निर्माण झाला, जेव्हा वर्चस्व आपल्याकडे होतं तेव्हा सीज फायरची काय गरज होती? मोदी सरकारवर टीका झाली. पण दुसरीकडे हा विचारही लोकांनी मान्य केला की पाकिस्तानसारख्या भिकाऱ्यांच्या देशाशी लढून भारताला फारसा फायदा नाही. आपण जगातील चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आहोत. युद्धात आपणच मोठं नुकसान सोसणार. cricket आणि पाकिस्तान, खरा वाद इथून सुरू होतो. लोकांना अपेक्षा होती की भारत आता पाकिस्तानसोबत कोणत्याही पातळीवर सामना खेळणार नाही. पण अचानक जाहीर झालं की एशिया कपमध्ये भारत आणि पाकिस्तान 3 वेळा आमनेसामने येऊ शकतात. हे ऐकून लोकांना धक्का बसला. कारण एक, एशिया कपचं संपूर्ण रेव्हेन्यू छोट्या देशांच्या cricket बोर्ड्सला जातं. BCCIला रुपया पण मिळत नाही. मग भारतासाठी asia cup खेळण्याचा फायदा 0 आणि धोका 100. मग BCCIचं एवढं भौकाल असताना आपण सहज पाकिस्तानला बाजूला करू शकलो असतो. मग तरी का खेळतोय भारत पाकिस्तानशी? भारत सरकारचं अधिकृत स्टेटमेंट आलं, आपण पाकिस्तानसोबत बायलेटरल सिरीज खेळणार नाही, पण मल्टीनॅशनल टुर्नामेंट्समध्ये खेळणं भाग आहे. याचा अर्थ Asia Cup, World Cup, Champions ट्रॉफीसारख्या स्पर्धांमध्ये सामना खेळावाच लागेल. का? कारण आपण अजूनही पाकिस्तानला आंतरराष्ट्रीय पातळीवर एकटं पाडू शकलो नाही.
इंग्लंड, ऑस्ट्रेलिया, श्रीलंका, बांगलादेश हे सगळे अजूनही पाकिस्तानसोबत cricket खेळत आहेत. फक्त भारतच असा आहे जो बायलॅटरल सिरीज खेळत नाही. 2036 Olympic connection. Bharat 2036 ऑलिम्पिकसाठी दावेदारी करतोय. जर आपण म्हणालो की आम्ही पाकिस्तानशी खेळणार नाही, तर हे आपल्या इमेजला हानिकारक ठरू शकतं. कारण नॉर्थ कोरिया, साऊथ कोरिया देखील फुटबॉलमध्ये भेटतात. राजकीय मतभेद असूनही ते क्रीडा क्षेत्रात सहभागी होतात. म्हणून भारतावर दबाव आहे की खेळ भावना दाखवावी लागेल. पण भावनांचा काय? मित्रांनो, हे सगळं राजकारण, डिप्लोमसी, ऑलिम्पिक समजलं, पण त्या मातांना, बहिणींना, मुलांना काय सांगणार ज्यांच्या डोळ्यासमोर त्यांचे आप्त गमावले गेलेत? त्यांना वर्ल्ड कप नकोय, त्यांना asia cup नकोय, त्यांना फक्त न्याय हवाय. त्यामुळे अनेक लोक आजचा भारत पाक सामना पाहणार नाहीयेत. ते म्हणतात, आपण सामना नाही पाहणार, पण पाकिस्तानची लेंगे जरूर. मैदानाबाहेरही घेतली आहे, पुढेही घेऊ. तर मित्रांनो, आजचा सामना फक्त एक cricket मॅच नाही आहे. हा सामना आहे आपल्या भावनांचा, आपल्या देशभक्तीचा आणि आपल्या सरकारच्या धोरणांचा. प्रश्न असा आहे की तुम्ही सामना पाहणार आहात का, की तुम्ही सुद्धा पाकिस्तानविरुद्ध टोटल Boycott करणार आहात? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू. जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय.